शेतकरी मित्रांनो, मी सोयाबीन पिकासाठी शंभर प्रोडक्ट पाहिले, पण ह्या एका प्रोडक्टने माझा शोध पूर्ण झाला. मी गेल्या पाच वर्षापासून नवनवीन बायो फर्टिलायझर टेस्ट करत आलेलो आहे. कधी झाड चांगलं वाढायचं तर मुळ कमकुवत असायची. मग एक दिवस मला काय मिळालंय, इनेराचं PHYRO BaCo G, आणि सगळं काही बॅकोजी मुळे बॅलन्स झालं. बॅकोजी ही काही जादू नाही, तर हे स्ट्रिक्ट टेक्नॉलॉजीवर तयार झालेलं आहे. यामध्ये आहेत जिवंत मायक्रो बॅक्टेरिया, जे थेट मातीतून एन पी के पोषक थेट तुमच्या पिकांच्या मुळापर्यंत पोहोचवतात. आता नाही लागणार जास्त खत आणि जमिनीवर देखील येणार नाही ताण, कारण बॅकोजीमुळे सोयाबीन तुमचं एकदम चमकदार, दमदार. माझं काम होतं टेस्ट करणं, तुमचं काम आहे बेस्ट निवडणं. तर इनेराचं बॅकोजी नक्की वापरून पहा. आजच खरेदी करण्यासाठी संपर्क करा. तर आता प्रत्येक शेताचा विश्वासू साथीदार, तर आतापासूनच बायो फर्टिलायझर वापरायचे तर कोणतं? इनेराचं वापरायचंय.